नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वशालेयस्पर्धापरीक्षा इयत्ता तिसरी विषय गणित, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत, त्यामुळे मुलांना नक्कीच याचा फायदा होईल. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, 555 ही संख्या अंकात लिहा. मग बघा 555 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, 727 या संख्येतील 2 या अंकाची दर्शनी किंमत किती? आता बघा 727 मधल्या 2 या अंकाची दर्शनी किंमत आपल्याला माहिती आहे, स्थानिक किंमत असती तर हे एकक हे दशकाचं घर आहे, तर 2 दशक म्हणजे 20 असतं, पण आपल्याला दर्शनी किंमत विचारली. मग दर्शनी किंमत म्हणजे काय, जो अंक दिसतोय तोच फक्त लिहायचा आहे. 2चं विचारले ना, मग 2ची दर्शनी किंमत किती आहे, 2च आहे. म्हणजे कुठल्याही स्थानावर तो अंक असेल तरी त्याची दर्शनी किंमत म्हणजे तो फक्त अंक लिहायचा. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी सर्वात मोठी विषम संख्या कोणती? आता बघा ह्या सगळ्या, बघा ही तर समसंख्या ही येणार नाही, ही पण समसंख्या ही येणार नाही. आता राहिल्या या विषम संख्या. आपल्याला सम आणि विषम माहिती आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतील त्याला समसंख्या म्हणतात, आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 हे अंक असतील त्याला आपण विषम संख्या म्हणतो. मग बघा इथे 9 आहे आणि इथे पण 9 आहेत, म्हणून मग ह्या दोन संख्या विषम आहेत, आणि इथे 8 आहे, इथे पण 8 आहे, म्हणून या दोन्ही संख्या समसंख्या आहेत. मग आपल्याला सर्वात मोठी विचारले, मग बघा इथे 889 आहे आणि इथे 999 आहे. मग आपल्याला मोठी विचारले म्हणून मग ही मोठी आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, 9 एकक 5 दशक रिकाम्या जागी योग्य चिन्ह लिहायचं आहे आपल्याला. 9 एकक म्हणजे 9च, 5 दशक आपल्याला माहिती आहे 5 दशक म्हणजे 50 आहे की नाही. मग ह्याच्यामध्ये मोठं कोण आहे, ही संख्या मोठी आहे म्हणून आपण इथे हे चिन्ह देतो. मग असं चिन्ह कुठे आहे बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, 311, 405, 599, 211 या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास शेवटी कोणती संख्या येईल? आता बघा या संख्या उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत. मग बघा इथे कोणती संख्या येणार, सगळ्यात मोठी संख्या पहिल्यांदा आहे की नाही. उतरता क्रम म्हणजे काय, मोठ्या संख्येपासून लहान संख्येकडे. मग बघा 599, त्याच्यानंतर 405, त्याच्यानंतर 311 आणि त्याच्यानंतर 211. मग सर्वात शेवटी विचारले, मग सर्वात शेवटी कोणता अंक आलाय? 211. मग 211 पर्याय क्रमांक 4मध्ये, म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 211. पुढचा प्रश्न, 125 अधिक 275 बरोबर किती? बघा बेरीज हे प्रश्न खूप सोपा आहे, पण आपल्याला 125 म्हणजे किती, 275 म्हणजे किती हे अंक या पद्धतीचे संख्या आपल्याला लिहिता येणं गरजेचं आहे. मग 125 बघा शे आहे, शे म्हणजे 100 आणि सव्वा म्हणजे वरचा पावभाग म्हणजे शेकड्याचा पावभाग म्हणजेच 125. 125 म्हणजे किती? 125. आता हे 275 आहेत, 275 म्हणजे 300ला पावभाग कमी. आता बघा ज्यावेळेस इथे पहिल्यांदा पावणे देतात त्यावेळेस इथे 75 लिहून घ्यायचं आणि हे 3 आहेत ना 300, मग तिथे काय घ्यायचं 300 मधला एक, 3 मधला एक कमी करायचं म्हणजे 275, म्हणजेच 300ला 25 कमी त्याला आपण 275 म्हणतो. यांची बेरीज करायची आहे. 5 आणि 5 10, हातचाला 1, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10, परत हातचा 1 इथे 0, 2 3 4. आपलं उत्तर किती आलं आहे? 400. मग बघा बरं इथे 400 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. इथे पण वजाबाकी दिले, 755 वजा 330. आता बघा ह्या 5तून 0 गेला तर 5च राहिले, 5तून 3 गेले 2 राहिले, 7तून 3 गेले 4 राहिले. किती आलं उत्तर? 425. 425 पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. पुढचा प्रश्न बघूया. 33 नंतर येणारी पाचवी समसंख्या कोणती? आता बघा 33 ही एक संख्या आहे, ठीक आहे. मग 33 नंतर येणारी आपल्याला समसंख्या विचारली आणि तीही पण पाचवी. मग 33च्या नंतर 34 ही काय आहे? समसंख्या आहे की नाही, पहिली समसंख्या. 34च्या नंतर 35 सोडायचे, 36 घ्यायची, 37 सोडायचे 38, 39 सोडायचे 40, 41 सोडायचे 42. मग बघा ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि ही पाचवी. मग बघा 42 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे 33 नंतर येणारी पाचवी समसंख्या आहे पर्याय क्रमांक 2 42. 1.25 रुपये म्हणजे किती पैसे? बघा यासाठी आपल्याला हे माहीत असणं खूप गरजेचं आहे की 1 रुपया, बघा आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे 1 रुपया म्हणजे 100 पैसे आणि 1.25 रुपया म्हटले. आता सव्वा म्हणजे काय? 1 रुपया आणि वर पावभाग. बघा मी नेहमी या पद्धतीनं मुलांना सांगते, 1 रुपया म्हणजे 100 पैसे आणि अर्धा रुपया, अर्धा रुपया म्हणजे ह्याचेच ह्या गोलाचे 2 भाग केले आहे की नाही. बघा 2 भागापैकी एक भाग म्हणजे याचा निम्मा, मग 100च्या निम्मे किती? 50.
आणि एक भाग 4 भागापैकी, म्हणजे बघा हाच गोल आहे त्याचे मी 4 भाग केले, त्यातला हा भाग बघा 4 पैकी एक भाग म्हणजे ज्याला आपण पाव रुपया म्हणतो, हा झाला अर्धा रुपया आणि हा झाला पाव रुपया. मग 50च्याही निम्म बघा, या अर्धाच्याही निम्म आहे, मग 50च्या निम्मे किती? 25 पैसे. मग पाव रुपया म्हणजे किती? 25 पैसे. आणि बघा हे एकूण 4 भाग आहेत, त्यातले 3 भाग, हा गोल आहे त्याचेच मी 4 भाग केले, हा एक घेतला, हा एक घेतला आणि हा एक घेतला. मग बघा हा अर्धा आणि हा पाव किती होणार? 25 त्रिक 75 पैसे. आता आपल्याला सव्वा रुपये विचारले, काय विचारले आपल्याला? सव्वा रुपये म्हणजे किती पैसे? मग सव्वा रुपया म्हणजे 1 रुपया आणि वर हा पाव भाग, मग 1 रुपया म्हणजे 100 आणि पाव भाग म्हणजे 25. मग 100 अधिक 25 बरोबर किती? बघा हा 1 रुपया आणि हा वरचा ह्या 1 रुपयामधला हा पाव भाग, 1 रुपया म्हणजे 100 पैसे आणि पाव रुपया म्हणजे 25 पैसे, म्हणजे 125 पैसे. मग 125 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. गुण्य 48 व गुणक 32 तर गुणाकार किती? मग बघा गुण्य आहे 48, आपल्याला माहिती आहे गुण्य म्हणजे ही संख्या आणि गुणक म्हणजे काय, ही खालची संख्या, आणि या दोघांचा गुणाकार असतो आणि त्याचं उत्तर म्हणजेच गुणाकार. मग गुण्य आहे 48 आणि गुणक आहे 32, मग गुणाकार काढायचा आहे. मग बघा बे आठी 16, हाताला 1 इथे 6, बे चौक 8, 8 आणि हा 1 9. याचं काम झालं, खाली यायचं इथे 0 द्यायचं, 3 आठे 24, हातचा 2 बोटावर घ्यायचा, 3 चौक 12, 12 आणि 2 हातचा 13 14, इथे लिहून घेतलं आहे 14. आपलं बघा 6 अधिक 0 यांची बेरीज करूया, 6, 9 आणि 4 13, हातचाला 1, 4 आणि 1 5, 101. मग आपलं उत्तर किती आलं आहे? 1536. मग बघा बरं इथे 1536 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. बघा इथे पुढचा प्रश्न आहे, एक चेंडू 5 रुपयाला तर अशा 25 चेंडूंची किंमत किती? बघा बऱ्याच वेळा मुलांना गुणाकार येतो, भागाकार येतो, पण शाब्दिक उदाहरण आलं की समजतच नाही की गुणाकार करायचा आहे का भागाकार का बेरीज वजाबाकी आहे की नाही. मग काय करायचं, अशा वेळी जी माहिती दिली ना ती लिहून घ्या. काय सांगितलंय? एक चेंडू, एक चेंडू किती रुपयाला आहे? 5 रुपयाला आहे. आणि अशा 25 चेंडूंची किंमत काढायची आहे, म्हणजे आपल्याला 25 चेंडूंची किंमत काढायची आहे, है की नाही. मग आता बघा 1 आणि 5 मध्ये 1 लहान आहे, है की नाही, आणि 5 मोठे आहेत. मग आपल्याला लहानाकडची बाजू दिली आणि मोठ्याकडचं काढायचं आहे. मग त्यावेळी आपण या दोघांचं काय करायचं असतो? गुणाकार. मग इथे लिहून घ्यायचं असतं 25 गुणिले 5. मग बघा पाचा पाचा 25, 5 दुने 10, 10 आणि 2 12, किती आलं उत्तर? 125. म्हणजे 25 चेंडूंची किंमत आहे 125 रुपये. पर्याय क्रमांक 1.
पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणती संख्या 7च्या पाढ्यात येते? आता बघा याच्यामध्ये 7 5 35, म्हणजे 35 ही संख्या 7च्या पाढ्यामध्ये येते. पुढचा प्रश्न बघा, पाऊण ग्रॅम बरोबर किती ग्रॅम? आता पाऊण ग्रॅम आणि ते पण ग्रॅमच विचारले. मग बघा आता पाऊण ग्रॅम म्हणजे किती? मग सगळ्यात छोटं आहे, ग्रॅम हे सगळ्यात छोटं एकक आहे. मग आपल्याला माहिती आहे पाऊण म्हणजे बघा आपण शिकलोय 75 आहे की नाही, आणि पाऊण किलो असेल तर 750 ग्रॅम घेतो आहे की नाही. पण हे पाऊण ग्रॅम आहे आणि त्याचं ग्रॅममध्येच विचारलं म्हणजे छोटं विचारलं आहे, म्हणून मी ते काय करायचं 75 लिहायचं, पर्याय क्रमांक 3. किलो वगैरे असतं म्हणजे पाऊण किलोग्रॅमचं ग्रॅम सांगितलं असतं तर आपण 750 लिहिलं असतं, पण इथे पाऊण ग्रॅम आहे आणि इथे पण किती ग्रॅमच विचारले म्हणजे छोटं एकक आहे, म्हणून मी इथे 75. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता बघा इथे प्रश्न दिलाय, एका बॉटलमध्ये 200 मिली दूध बसतं, एका बॉटलमध्ये 200 मिलीलिटर दूध, याप्रमाणे 8 बाटल्या, जसं की मी मगाशी सांगितलं तसं यांचा काय करायचं आहे गुणाकार, मग गुणिले 8 करायचं आहे. आता शून्यांचं नंतर घेऊया, 8 दुने 16 आणि हे 2 शून्य आहेत तसे याच्यावर ठेवायचे. आता असा तर इथे कुठे पर्याय नाही, पण बघा आपल्याला माहिती आहे 1 लिटर, 1 लिटर म्हणजे किती 1000 मिली है की नाही. मग बघा 1 2 3 घरं केल्यावर मागे आल्यावर 1 लिटर होतं, मग 1 2 3, मग 3 घरानंतर हा पॉईंट म्हणजे हे किती आहे 1 लिटर 600 मिली. मग इथे पर्याय क्रमांक 4 मध्ये हे उत्तर आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. एका बॉटलमध्ये जर 200 मिलीलिटर दूध याप्रमाणे 8 बॉटलमध्ये 1 लिटर 600 मिली दूध मावेल किंवा दूध लागेल. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये आवर्जून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.